आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने ज्वारीच्या पिठाची आंबोळी बनवणार आहोत. मी इथे 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आता ज्या वाटीने आपण पीठ घेतलं आहे त्याच वाटीने अर्धी वाटी रवा घेणार आहोत. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता पहिले मी ज्वारीचं पीठ आणि रवा मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. त्याच्यानंतर मी दही घेतलं आहे. त्याच वाटीने मी एक वाटी दही घेतलं आहे. थोडंसं पाणी टाकलं होतं मी दह्यामध्ये आणि दही जास्त आंबट नसावं. आता ज्या वाटीने मी दही घेतलं होतं त्याच वाटीने मी पुन्हा थोडंसं पाणी घेतलं आणि परत मिक्सरच्या भांड्यात घेऊन वाटून घेतलं. आता हे मिश्रण आपल्याला याच कन्सिस्टन्सीचं हवं आहे, अगदी सरसरीत हवं आहे. पुन्हा थोडंसं पाणी घातलं मिक्सरमध्ये, जे राहिलेलं मिश्रण होतं ते काढून घेतलं. आता यावेळेला हे मिश्रण खूप पातळ दिसत असेल, पण आपण थोडंसं मीठ घातलं आहे चवीपुरतं. आता याच्यामध्ये मी रवा घातला आहे म्हणून हे 10 ते 15 मिनटं मी बाजूला ठेवणार आहे. म्हणजे भिजत घातल्यानंतर रवा छान फुगतो आणि आपल्या आंबोळ्या खूप मस्त आणि लुसलुशीत होतात. 10 मिनटं झालेली आहेत, आपलं पीठ मस्त तयार झालं आहे, रवासुद्धा छान फुगला आहे, तुम्ही बघू शकता. मगाशी खूप पातळ दिसत होतं. आता आपल्याला इन्स्टंट बनवायचं आहे म्हणून मी अगदी 1/4 चमचा सोडा टाकला आहे. हा खायचा सोडा आहे, तुम्ही इनोसुद्धा टाकू शकता. इथे मी तवा आधीच गरम करत ठेवला होता. थोडंसं तेल लावलं होतं, अगदी अर्धा चमचा, आणि यावर मी आंबोळी सोडून घेतली आहे. आंबोळी सोडल्या सोडल्यास बघा किती छान मस्त जाळी आली आहे ती आंबोळीला. थोडंसं तेल लावते, अगदी थोडंसं. खूप छान लागतात या आंबोळ्या, ज्वारीच्या आंबोळ्या. नेहमी तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो, या पद्धतीने एकदा नक्की करून बघा. अगदी आरामात उलटली जाते ही आंबोळीसुद्धा. तुम्ही बघू शकता खूप मस्त पद्धतीने उलटली गेली आहे आणि किती छान जाळी आली आंबोळीला. कलरसुद्धा खूप मस्त आला आहे. उलटून घेतल्यानंतर 2 मिनटं मी ती शेकून घेतली. पुन्हा याच पद्धतीने दुसरीसुद्धा आंबोळी मी तव्यावर घातली आहे. यालासुद्धा छान जाळी आली आहे, तुम्ही बघू शकता. थोडंसं तेल घालणार आहे, कारण की वरची बाजू सुकल्यानंतर थोडंसं तेल घातलं आहे. आता ही सुद्धा मी पलटून घेणार आहे आंबोळी.
येस, खूप मस्त झाली आहे ही सुद्धा. या पद्धतीने मी सगळ्या ज्वारीच्या आंबोळ्या बनवून घेते. तुम्ही बघू शकता खूप छान जाळी आली आहे. आता ही गरम गरम आहे, सर्व करून घेते. सोबत खोबऱ्याची चटणीसुद्धा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया नेक्स्ट रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.